सुरुवातीलाच बातमी आहे पावसाची. राज्यात पावसाचा जोर कायम, अनेक जिल्ह्यांना अलर्ट जारी, हवामान खात्याचा इशारा. सविस्तर वृत्त जाणून घेण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. राज्यात पावसाने जोरदार हजेरी लावत नागरिकांना अक्षरशः अडकवले आहे. मागील काही दिवसापासून सुरू असलेल्या दमदार पावसामुळे अनेक शहरांमध्ये पूरस्थिती निर्माण झाली आहे. पुणे, मुंबई, सातारा, सांगली, बीड, अकोला, जालना, यवतमाळ, हिंगोली आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये सततच्या पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. अनेक ठिकाणी रस्त्यावर पाणी साचले असून वाहतूक पूर्णपणे विस्कळीत झाली आहे. भारतीय हवामान विभागाने म्हणजेच I am डीने आज पुन्हा एकदा महाराष्ट्रातील काही भागांसाठी येलो आणि ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. कोकण, पुणे या विभागातील घाटमाथा आणि विदर्भात पावसाचा जोर अधिक असणार असल्याची शक्यता आहे. ताम्हणी घाट परिसरात सलग तिसऱ्या दिवशी दोनशे ऐंशी मिमी इतक्या पावसाची नोंद झाली असून दावडी येथेही दोनशे तेवीस मिमी पाऊस झाला आहे. यामुळे यामुळे पश्चिम घाटातील नद्या दुथडी भरून वाहू लागल्या आहेत. पुण्यातील धरण क्षेत्रात मुसळधार पावसाचा जोर कायम असून खडकवासला धरणातून विसर्ग वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. सध्या अठरा हजार क्युसेकने सुरू असलेला विसर्ग बावीस हजार क्युसेक पर्यंत वाढवण्यात येणार आहे. यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. पुणे शहरात सकाळपासूनच पावसाच्या हलक्या सरी सुरू आहेत. राज्यातील काही भागांमध्ये मुसळधार पाऊस असला तरी मराठवाड्यात अजूनही समाधानकारक पावसाची प्रतीक्षा आहे. विशेषतः बीड, जालना, हिंगोली या जिल्ह्यात पावसाचा पुरेसा भरणा न झाल्यामुळे शेतकरी वर्ग चिंतेत आहे. काही भागात मात्र नदीपात्रातील पाण्याचा विसर्ग वाढल्यामुळे शेतीचे नुकसान होण्याची भीती आहे. गोंदिया जिल्ह्यात काल पडलेल्या मुसळधार पावसामुळे पाच घरांचे संपूर्ण आणि तीनशे चौसष्ट घरांचे अंशतः नुकसान झाले आहे. एकशे पस्तीस गोठ्यांना देखील नुकसान झाल्याचे प्रशासनाने जाहीर केले आहे. याशिवाय पंढरपूर, उजनी आणि वीर धरणाच्या पाणलोट क्षेत्रात झालेल्या पावसामुळे भीमा नदीला पूर आला आहे. उजनी आणि वीर धरणातून तब्बल साठ हजार क्युसेकने पाणी सोडण्यात आले असून नदी दुथडी भरून वाहत आहे. हवामान विभागानुसार पुढील दोन दिवस पावसाचा जोर काही भागांमध्ये कायम राहण्याची शक्यता आहे. घाटमाथ्यावर मुसळधार पावसाचा इशारा असून कोकणातही जोरदार सरी कोसळतील. काही ठिकाणी हलक्याशा पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मात्र सततच्या पावसामुळे नद्यांच्या पातळीत वाढ होऊन पूरस्थिती निर्माण होण्याचा धोका अजूनही कायम आहे. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.